विधानसभा निवडणुकीच्या लोकशाहीच्या उत्सवाला सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. बीडमध्ये 6 विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान होते. त्यापैकी मी आष्टी विधानसभा मतदारसंघातील जे भाजपाचे उमेदवार आहेत सुरेश अण्णा धस, त्यांनी मुळगाव असलेल्या जामगाव येथे मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे, लोकशाहीचा हक्क बजावलेला आहे. तेच माझ्यासोबत अण्णा आहेत. काय सांगाल, लोकशाहीच्या उत्सवाचा आज तुम्ही आनंद घेतलेला आहे, मतदान केलेलं आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
लोकशाहीच्या या पवित्र यज्ञामध्ये मी माझ्या मूळ गावी सामील झालेलो आहे आणि मी 231 आष्टी मतदारसंघातील सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदारांनी यावं आणि या यज्ञामध्ये पवित्र लोकशाही टिकण्यासाठी या ठिकाणी मतदारांनी मतदान करण्यासाठी यावं अशा प्रकारची विनंती आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर संपूर्ण प्रचार यंत्रणा थांबली, सगळं व्यवस्थित झालं. आम्ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पाहिलेली आहे. एकमेव उमेदवार आहे तुम्ही की इथं मैत्रीपूर्ण लढत होती, राष्ट्रवादीने तुमच्या विरोधात उमेदवार दिलाय, काय असं केलं आणि काय याच्यावर तुम्हाला बोलायचं नेमकी?
हे का केलं हे वरिष्ठ राष्ट्रवादीच्या म्हणजे त्याच्यामध्ये जे त्यांचे अतिवरिष्ठ मंडळी आहे त्यांनाच हे माहिती आणि त्यामुळं ते या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे. परंतु मैत्रीपूर्ण ही मैत्रीपूर्ण राहत नाही, ती शत्रुपूर्णच होते. परंतु याच्यामध्ये आम्हाला भीती राहिलेली नाही, कारण राष्ट्रवादी हे चिन्ह, घड्याळ हे चिन्ह आष्टी मतदारसंघामध्ये फक्त माझं मतदान कमी करण्यासाठी या ठिकाणी वापरण्यात आलंय अशा प्रकारचा मेसेज संपूर्ण मतदारसंघामध्ये गेलं. म्हणजे घड्याळ हे वोट कचरा पार्टी आमच्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. राज्यामध्ये काय परिस्थिती असणार आहे, बीडमध्ये काय परिस्थिती असणार आहे यांना?
हे बघा, बीड जिल्ह्यामध्ये माझा मतदारसंघ सोडता इतर ठिकाणी काही ठिकाणी राष्ट्रवादी सुद्धा चांगले परफॉर्मन्स करेल. आमच्या बीडमध्ये 2 जागा आहेत भारतीय जनता पार्टीच्या, आम्ही दोन्ही जागा जिंकू आणि काही 1-2 ठिकाणी कदाचित माझ्या मते अपक्ष सुद्धा बाजी मारतील अशी परिस्थिती बीड जिल्ह्यातील आहे. आणि राज्यामध्ये जर विचार केला तर लोकसभेच्या नंतर अत्यंत चांगल्या स्लो व्यवस्थितरित्या पावलं टाकून या राज्यामध्ये महायुतीनं जे काम शेवटच्या टप्प्यात केलं, अनेक योजना या लोकांच्यापर्यंत आणल्या, नुकसान भरपाई लोकांच्या दिली, अनुदानाच्या रकमा दिल्या, काही शेतमालाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी जे धोरणं घेतली, काही बदल करण्यात आली आणि राज्यामध्ये त्याच्यामुळं स्थिरतावर हे सरकार होईल आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी एकनाथराव शिंदेसाहेब, रिपाई आठवले गट सह सर्व मित्र पक्षांचं महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये प्रस्थापित होईल असा मला विश्वास.
नक्कीच पाहायला गेलं तर किती राज्यामध्ये महायुतीच्या जागा येतील, काय वाटतंय? आणि 2 दिवसापूर्वी तुम्ही म्हटले होते की राज्यामध्ये महाविकास आघाडीचे 100 किंवा 105 जागा येतील, त्याच्यावर त्यांना यश मिळणार नाही.
हे पहा, थम्पिंग मेजॉरिटीनं महायुती या राज्यामध्ये परत सत्तेवर येईल. 175 पेक्षा सुद्धा जागा जास्त जागा या महायुतीच्या येतील आणि मविआ जे आहे अत्यंत अंतर्गत भांडणातून उमेदवारीच्या झालेल्या चुका आणि जागा सोडण्यामध्ये अनेक ठिकाणी केलेले बदल यामुळं मविआ 100 ते 105च्या पुढं जाणार नाही, माझा विश्वास आहे. कदाचित अंडर 100 सुद्धा ते येऊ शकतात. महायुती मात्र 175च्या वरती जाईल असं मला या ठिकाणी वाटतंय.
नक्कीच हे होते भाजपाचे उमेदवार सुरेश अण्णा धस. एकंदरीत पाहायला गेलं तर लोकशाहीच्या उत्सवाचा त्यांनी आज आनंद लुटलाय. मात्र एकमेव मतदारसंघ आहे आष्टी मतदारसंघ, तिथं मैत्रीपूर्ण लढत होते. एकंदरीत पाहायला गेलं तर मला हरवण्यासाठी हे सगळं षडयंत्र केल्याचं देखील सुरेश अण्णांनी व्यक्त केलेलं आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार लागेल असा देखील त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड, आष्टी.